तासगाव हा विधानसभा मतदार, तासगाव कवठेमहांकाळ हा नेहमीच असा राहिला की ज्याच्यामध्ये भरभरून यश कधी भारतीय जनता पार्टीला मिळालं नाही. कारणही असतात त्या त्या तालुक्याची. तर त्यांनी त्याचं वर्णन केलं की ह्या तालुक्याचं राजकारण हे दोन माणसांच्या भोवती फिरत राहील. दोन माणसं कोण हे तासगाव आमच्या कागलसारखं आहे. प्रत्येक घराला राजकारण नीट माहिती. कागलात आमच्या असं असतं की घरामध्ये बायको एका वेगळ्या पक्षाची असते, नवरा एका वेगळ्या पक्षाचा असतो, मुलं आणखी तिसऱ्या पक्षाची असतात आणि 100% मतदान होतं. 81%, 82%. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मतदान असणारं कागल, तसं तुमचं तासगाव आहे. त्यामुळे कोण दोन माणसांच्या भोवती तालुक्याचं राजकारण फिरत राहिलं, विकास झाला की नाही झाला, असं मी काही नावं घेऊन सांगण्याची आवश्यकता नाही. आपला प्रयत्न नेहमी असं राहिला की राजकारण हे पक्षाच्या भोवती फिरलं पाहिजे, राजकारण हे विचाराच्या भोवती फिरलं पाहिजे, राजकारण हे चिन्हाच्या भोवती फिरलं पाहिजे, राजकारण हे सामान्य माणसाच्या हिताभोवती फिरलं पाहिजे. जे राजकारण पूर्वी जनसंघ, मग काही काळ जनता पार्टी आणि मग 80 पासून भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी नाव धारण केलं आपण, याला सुद्धा आता 45 वर्ष झाली.